मंत्र्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर राग का येतो? शेतकऱ्यांचा अपमान करू नका, विजय वडेट्टीवार. राज्यात गेल्या अनेक दिवसांपासून पावसाचा हाहाकार बघायला मिळतोय. मराठवाड्यात जनजीवन विस्कळीत झालंय. शेतीचं कधीच भरून न येणारं नुकसान झालंय. दोन दिवसापूर्वी पावसाने आपली तीव्रता कमी केली होती. राज्यातील नागरिकांना थोडासा दिलासा मिळालेला. मात्र काल रात्रीपासून पुन्हा एकदा पावसाचे मुंबई, कोकण, पुणे, नाशिक घाटमाथ्यासह मराठवाड्यात जोरदार कोसळणं सुरू झालंय. यावर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारने शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत केली पाहिजे अशी मागणी केली. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार पाच तारखेपर्यंत पाऊस थांबणार नाही. पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण होत न आहे. त्यामुळे एकोणतीस तारखेपासून संध्याकाळपासून काही भागांमध्ये रेड अलर्ट घोषित करण्याची आवश्यकता आहे. यावर्षी पावसाने शेतकऱ्यांचे सगळ्यात अधिक नुकसान केलं आहे. मुख्यमंत्र्यांनी सदतीस हजार हेक्टरचे नुकसान दाखवले आहे, परंतु ज्यात विदर्भातील काही जिल्ह्यांचा तसेच येलो मोझॅक नावाच्या रोगामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीचा समावेश नाही. विशेषतः मराठवाड्यातील धाराशिवपासून सोलापूरपर्यंत इतर जिल्ह्यात तसेच उत्तर महाराष्ट्रातील फळबागांचे प्रचंड नुकसान झाले. सध्या शेतकऱ्यांची अशी परिस्थिती आहे की एका एकरामध्ये क्विंटलभरसुद्धा सोयाबीन होऊ शकत नाही. या गंभीर नुकसानीमुळे महाराष्ट्रात ओला दुष्काळ घोषित करण्याची आवश्यकता आहे अशी मागणी त्यांनी केली आहे.
एन डी आर एफची टीम पाठवून ते सर्वेक्षण केलं पाहिजे आणि त्यानंतर मदती मदत घोषित केली पाहिजे आणि ही तातडीनं केलं पाहिजे. पण अद्याप काही राज्यामध्ये तशा प्रकारची हालचाल होताना आम्हाला दिसत नाही. यावरूनच केवळ बांधावर फिरून येऊन आणि शेतकऱ्यांशी चर्चा करून शेतकऱ्यांचं समाधान होणार नाही, तर त्यांना ठोस अशी मदत मिळाली तरच समाधान होईल. आणि सरकारचा बॅलन्स का बिघडतो, मंत्र्यांचा बॅलन्स का बिघडतो, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा बोलण्यातून राग का, त्यांना संताप का येतो ही कळत नाही. शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे, त्याच्या घरामध्ये आता काही शिल्लक राहिलं नाही, शेतीत शिल्लक राहिलं नाही, जनावरं वाहून गेले. आणि तो जर तुम्हाला विचारत असेल की तुम्ही किती हेक्टरी मदत करणार आहे तर त्रागा का करून घ्यायचा? आणि दुसरीकडे म्हणजे उपमुख्यमंत्री सांगतात आम्ही गोट्या खेळायला आलो काय, असे शब्द वापरून तुम्ही शेतकऱ्यांचा अवमान करू नका, अपमान करू नका. तर तुम्हाला जे द्यायचं आहे ते सांगा, अधिकची मदत द्या, बाकीचे सगळे काही कामं आहेत ते बाजूला ठेवा, जिथे अनवॉन्टेड काही खर्च होत असेल ते बाजूला ठेवा, इन्फ्रास्ट्रक्चरच्या खर्चाला कपात करा, पण शेतकऱ्याला भरीव मदत दिली पाहिजे, पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत दिली पाहिजे आणि कर्जमाफीही केली पाहिजे. या दोनही गोष्टी केल्याशिवाय आता महाराष्ट्रातला शेतकरी यातून सावरणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.